नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या ए I exploration च्या सिरीजमध्ये. लास्ट टाईम आपण एक टूल बघितलं होतं ज्याचं नाव होतं रेडी डॉट ए I. आता आपण आज बघणार आहोत एक जबरदस्त टूल ज्याचं नाव आहे grok. आपण गुगलला जाऊया, Grok A I search करू आपण. ओके, तुम्हाला ऑप्शन्स मिळतील बरेचसे. तर पहिल्या ऑप्शन जो आहे grok डॉट कॉम, त्याच्यावर आपण क्लिक करू. तर आपण grokच्या वेबसाईटवर लॉन्च झालेलो आहे. त्याच्यामध्ये आत्ता सध्या meet Grok four fast, so त्यांचं नवीन मॉडेल आलेलं आहे ज्याचं नाव आहे grok फोर फास्ट. तर आपण हे नंतर एक्सप्लोअर करू. तर आपण सुरुवात करूया. आपल्याला साईनअप करायचं आहे, तर मी साईनअपवर क्लिक करतो. तुम्हाला ऑप्शन्स भरपूर मिळतात, sign up with X, sign up with email, Apple, Google. तर नेहमीप्रमाणे आपण गुगल थ्रू करू. गुगलला आपलं softmarathi चं अकाउंट आहे, त्याच्यावर आपण क्लिक करू. त्याच्यानंतर ते विचारेल की काय काय माहिती शेअर करणार आहे. कंटिन्यू म्हणूया आपण. तर आपण लँड झालेलो आहे grokमध्ये. तर grokमध्ये हे जे सगळे तुम्हाला दिसत आहेत आत्ता, हे सर्व युजर्सनी तयार केलेले आर्टिफॅक्ट्स आहेत. ओके, आणि आपल्याला जो मेन फीचर ह्याच्यामध्ये तुम्ही रिसर्च करू शकता. नॉर्मल चॅट जी पी टीमध्ये जे काही तुम्ही सगळं करता ते सगळे तुम्हाला इथं करता येतं. बट आपल्याला जो मेन फीचर बघायचा नाही ह्याचा, तो फीचर आहे इमॅजिन. ओके, सो आपण सुरुवात करूया. Rabbit and her baby playing in the jungle. Okay, तर आपण बघूया. आणि याचा स्पीड इतर कुठल्याही ए I टूलपेक्षा फास्ट आहे. इमेज जनरेशनमध्ये तर फारच फास्ट आहे. तर तुम्ही बघा, प्रॉम्प्ट टाकला आणि काही सेकंदामध्ये तुम्हाला इथं आउटपुट मिळालेला आहे. आता इथं तुम्हाला व्हेरिएशन्स मिळत जातात. इनफायनाईट स्क्रोल आहे, इनफायनाईट स्क्रोल. तुम्हाला जेवढे व्हेरिएशन्स तुम्हाला बघायचे, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही इथं ऑप्शन्स घेऊ शकता. तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आले. आता आपला प्रॉम्प्ट फारच सिम्पल होता. आपण काय करूया, white and golden money, golden money, butterflies flying around, make it Disney style. तुम्ही कुठले स्टाईल वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर आता आपण प्रॉम्प्ट जिथं दिलं, जिथपर्यंत आपण बघितलं होतं त्याच्यानंतर प्रॉम्प्ट दिला, तिथनं पुढं तशा टाईपचे कॅरेक्टर्स यायला सुरुवात होते. तुम्ही आता तुम्ही बघत असाल की रिफाईनमेंट किती झालेली आहे. आधीचं तुमचं आउटपुट होतं आणि आताचं आउटपुट, कारण तुमचा प्रॉम्प्ट जो आहे तो याच्यामध्ये मेन रोल प्ले करतो. ओके, तर तुम्हाला आता इथं दिसतंय आपल्याला, आपण ह्याच्यामध्ये थोडेसे आणि डिटेल्स ॲड करू.
Show it in golden sunny light with shining effect, okay, glittering effect. तर आपण थोडे थोडे डिटेल्स ॲड करत जातोय. असं तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स तुम्हाला मिळत जातात. तुम्ही बघा की किती फरक पडलेला आहे. इथे इथलं बघा आणि इथं भरपूर इफेक्ट आहे. आता तुम्हाला ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला त्याचं ॲनिमेशन पण करता येतं. मी जस्ट क्लिक केलं प्ले बटनवर आणि त्यानं व्हिडिओ करायला सुरुवात केली. तुम्हाला इथं दिसेल, इथं पण तुम्हाला प्रोग्रेस दिसेल. तर अतिशय अमेझिंग टूल आहे, एकदम फास्ट आहे आणि image generation ह्याच्यामध्ये फारच नेक्स्ट लेवलला आहे, फारच नेक्स्ट लेवलला. आपण आत्ता कार्टून्सचा इफेक्ट बघतोय. आपण ह्याच्यामध्ये एक नॉर्मल रिअलिस्टिक पिक्चर पण आपण तयार करून बघू. आपण एकदा व्हिडिओ बघूया की कसा प्ले होतोय. ॲनिमेशन क्वालिटी बघा तुम्ही, आणि त्याला म्युझिक पण आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला मला काहीतरी वेगळं ॲनिमेशन पाहिजे, तर करू शकतो का? तर करू शकतो. तुम्ही इथं जर ऑप्शन बघितला असाल तर इथं कस्टम आहे, स्पायसी, फन, नॉर्मल. तर आपण कस्टमला जाऊ. Keep camera moving slowly and baby bunny is jumping jumping around and mummy stops her mummy stops her. Okay, आपण या टाईपचं ॲनिमेशन करून बघूया. ॲनिमेशन करायची प्रोग्रेस बघा. आता हे ॲनिमेशन जेव्हा डिझनी करत होतं किंवा कुठले ॲनिमेशन स्टुडिओज करत होते, त्यांना कॅरेक्टर क्रिएशनसाठीच महिनोन महिने लागायचे, ॲनिमेशन जनरेट करण्यासाठी महिनोन महिने लागायचे. त्याच्यानंतर हे सर्व सीन्स मिक्स करून ते एक फायनल आउटपुट बनवायचं, इफेक्ट जनरेट करायचे, याच्यासाठी केवढा वेळ लागत होता, हे काही सेकंदामध्ये तयार होते. तर बघा, ते आपलं ॲनिमेशन रेडी झालेलं आहे. आपण सांगितलं होतं बेबी बनी जम्पिंग आणि ते ॲनिमेशन आणि सुपिरियर क्वालिटी. म्हणजे तुम्ही बघा की आता जर तुम्हाला एक ॲनिमेशन मूवी बनवायचं आहे, तुम्हाला एक ॲनिमेशनचं सॉन्ग तयार करायचं आहे, तुम तुम्ही इथं सॉन्ग तयार करू शकता की आपण तुम्ही इथं कंटिन्युअसली वेगवेगळे ॲनिमेशनसाठी तुम्ही लाईन द्या, ते ॲनिमेशन तुम्ही डाउनलोड करा आणि त्याची सगळ्याची एक मिळून तुम्ही पूर्ण व्हिडिओ त्याचा तयार करा. नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. ओके, तर आपण परत इमॅजिनवर क्लिक करू आणि आपण आता रिअलिस्टिक एक इमेज करू की Teen girl making a coffee at home with morning sunlight with cute smile on her face. आता आपण नॉर्मल प्रॉम्प्ट दिला आहे, बघूया की हे ॲनिमेटेड इफेक्ट येतो आहे का नॉर्मल इफेक्ट येतो आहे. ओके, तर तुम्ही विचार करा की काय लेवल आहे, काय स्पीड आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला इंडियन गर्ल पाहिजे, तुम्ही सांगू शकता की show the Indian girl with black hairs. आणि हे तुम्ही इटरेशन्स कंटिन्युअसली करू शकता, कंटिन्युअसली. विचार करा की काय क्वालिटी आहे आणि तुम्हाला एक नाही तर कंटिन्युअस व्हेरिएशन्स मिळत जातात. तिथं त्यांनी बघा ॲनिमेटेड पण तयार केलं. म्हणजे तुम्हाला ॲनिमेटेड जरी पाहिजे असेल तरी तुम्ही करू शकता. आता काही फ्लॉज असू शकतात, इथं तुम्ही बघितलं असेल तर <laughs> कॉफी त्यातनं मगला पण खाली कॉफी लागले गळते वगैरे असं हे काही फ्लॉज आहेत. तर आपण हे जस्ट एक्सप्लोअर करतो आहे, आपण सिम्पल प्रॉम्प्ट्सनी एक्सप्लोअर करतो आहे. तुम्ही जेव्हा एक डिटेल प्रॉम्प्ट की कोणत्या टाईपचे ड्रेस घातलेले असले पाहिजेत, एन्व्हायरमेंट कसं असलं पाहिजे, त्याच्यानंतर समजा कॉफी तयार करते तर कॉफी मशीनवर करते की फिल्टर कॉफी आहे, ती पोअर केलेली आहे का, कशा टाईपचा ग्लास आहे, सगळे डिटेल्स तुम्ही द्याल तेव्हा तुम्हाला एक सो जबरदस्त आउटपुट मिळेल. तर तुम्ही सांगा की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही exploration सिरीज तुम्हाला कशी वाटते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी येऊ. ए I A I exploration मध्ये आपण मॅक्झिमम ai tools आपण एक्सप्लोअर करणार आहे, कंटिन्युअस करणार आहे. तर तुमचा सपोर्ट राहू द्या. तुम्हाला कोणते ai tools जर एक्सप्लोअर करायचे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि त्याच्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.